ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळमध्ये भीमज्योत परिक्रमेची उत्साहात सुरुवात. हजारो भीम सैनिकांचा जल्लोष, जय भीमच्या घोषणा आणि प्रचंड उत्साहाच्या वातावरणात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या आगमन सोहळ्यापूर्वी संपूर्ण तालुक्यातून निघालेल्या भव्य भीमज्योत परिक्रमेची सुरुवात झाली. शिरोळ तालुक्याने 50 वर्षापासून पाहिलेलं स्वप्न आज साकार होत असल्याने परिसरात उत्साह आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. ही ऐतिहासिक परिक्रमा शिरोळ येथील पंचायत समिती आवारातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून सुरू झाली. सकाळी रमाई हाऊसिंग सोसायटी येथील बौद्ध विहारात भीमज्योत प्रज्वलित करण्यात आली. त्यानंतर समिती आवारातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व अन्य मानवांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून परिक्रमेचा शुभारंभ करण्यात आला. जय भीमच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. यावेळी बोलताना संजय पाटील यड्रावकर म्हणाले, गेल्या 50 वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची मागणी समाजात होती. दीर्घकालीन न्यायालयीन लढाईनंतर अखेर हा ऐतिहासिक क्षण उजाडला आहे. शिरोळ तालुक्याच्या प्रत्येक भीमसैनिकाने या पुतळ्यासाठी अपार मेहनत घेतली. या ऐतिहासिक क्षणात सहभागी होणं ही आपल्या सर्वांची भाग्याची गोष्ट आहे. शहरात या परिक्रमेच्या पार्श्वभूमीवर प्रमुख रस्त्यावर रांगोळी काढण्यात आली. गावोगावी सजावट, स्वागत व भव्य मिरवणुकीमुळे वातावरण उत्सवमय झाले होते. परिक्रमेतील प्रत्येक टप्प्यावर हजारो भीम सैनिकांची उपस्थिती जाणवत असून या ऐतिहासिक क्षणाने संपूर्ण तालुका एकवटला आहे. या कार्यक्रमास माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील, मिलिंद शिंदे, डॉक्टर दगडू माने, जयपाल कांबळे, रामचंद्र कांबळे, ॲडव्होकेट अनिरुद्ध कांबळे, बाळासाहेब कांबळे, सुरेश कांबळे, आनंदा शिंगे, सागर बिरणगे, योगिता कांबळे, सूरज कांबळे, खंडू भोरे, शशिकांत घाटगे, सुनील कांबळे, मल्हारी सासने, दिलीप कांबळे, उमेश आवळे, संतोष कांबळे, अमोल शिरोळकर, कुमार कांबळे, जॉन सकटे, संजय शिंदे, जयपाल कांबळे, BR Kamble, Senapati Bhosale, Rangrao Kamble, Ulhas Bhosale, Ashok Kamble, Santosh Athawale, Avinash Kamble, Satish Kamble, Balasu Dhale, Arvind Kamble, Sambhaji Bhosale, Vishwanath Kamble, Dhammapal Dhale, Rajendra Pradhan यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या पुतळ्याच्या निमित्तानं आज जी परिक्रमा आपण ज्योतीची परिक्रमा चालू करतोय, तो शिरोळ तालुक्यामधनं प्रत्येक जणांचा आणि आंबेडकर साहेबांच्या वर प्रेम असलेल्या, मी कुठल्याही जातीमध्ये आणि ह्याच्यामध्ये न ठेवता ही व्यक्ती असं होती की सर्वसामान्यांना भारत घडवण्यामध्ये ज्यांचा हात होता त्या व्यक्तींचा पुतळा आपण उभा करतोय. त्यामुळे ही जी ज्योतीची परिक्रमा आपण करतोय ती पूर्ण तालुक्यातनं सगळ्यांच्या भावना त्या पुतळ्याबरोबर जोडाव्यात म्हणून ही परिक्रमा आहे. ही खरी अर्थानं ज्यांनी ही परिक्रमा आयोजित केले ते सर्वच आमचे सहकारी यांचं प्रथमतः मी या निमित्तानं अभिनंदन करतो. निश्चितपणे आपण मगाशी रमेश बापूंनी जो उल्लेख केला त्यांनी पूर्ण विश्लेषण अतिशय चांगल्या पद्धतीने केलंय. त्या सर्व गोष्टीसाठी आमचं सुद्धा समर्थन आहे. सन्माननीय आमचे नेते राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांच्या माध्यमातून आज 1251चा लढा हा कंटिन्यू ठेवून आपण जे 1255 मध्ये आपण आता जे भीमसृष्टी साकारत आहोत आणि त्या दृष्टिकोनातनं येणाऱ्या पुतळ्याचा आपण जो आंबेडकर साहेबांचा पुतळा आहे त्याच्या स्वागताची जी आपण 28 तारखेला स्वागत करणार आहोत, त्या निमित्तानं आज जी परिक्रमा आपण ज्योती चालू केलं त्या निमित्तानं मी सगळ्यांनाच या ज्योतीच्या या शुभेच्छा देतो. आणि निश्चितपणे मगाशी रमेश बापू आणि सर्व आपल्या मनात जी इच्छा आहे त्याप्रमाणे पुतळा आपण 1255 मध्ये बसवतोय, पण 1251चा लढा आणि 1251 कुठेही आम्ही सोडले नाही आणि देवकृपेनं काही निर्णय चांगले झाले तर निश्चितपणे आपण त्याच्या माध्यमातून सुद्धा आणि नगरपालिकेच्या वतीने मी खास करून इथं आंबेडकरवादी या सगळ्या संघटनांना आणि सगळ्यांना विनंती करतोय की खास करून नगरपालिकेच्या माध्यमातून असू दे किंवा यड्रावकर साहेबांच्या माध्यमातून असू दे, 1251 हे मागणी आम्ही कोर्टाकडे आम्ही सुद्धा करणार आहोत. त्यामध्ये कुठेही तीळ मात्र शंका कोणी बाळगायची गरज नाही.